नमस्कार सखी हो, आपलं मनापासून स्वागत आहे आपल्या सखी किचन टिप्स या यूट्यूब चॅनलवर. आजचा विषय खूपच सामान्य पण तितकाच चिंताजनक आहे. केस अकाली पांढरे का होतात, त्याची लक्षणे, कारणे आणि घरच्या घरी करता येणारे 12 प्रभावी उपाय. आजकाल अगदी तरुण वयातही केस पांढरे होण्याचं प्रमाण खूप वाढलं आहे. अनेक सख्या सांगतात, विशी पंचविशीतच केस पांढरे दिसायला लागले. केस रंगवले तरी पुन्हा लवकर पांढरे होतात. डोक्याच्या पुढच्या भागात जास्त पांढरे केस आहेत. काळजी करू नका सखी हो. आज आपण केस अकाली पांढरे होण्यामागची खरी कारणे आणि ते थांबवण्यासाठी घरगुती उपाय पाहणार आहोत. चला तर सुरुवात करूया. एक, शरीरातील पोषणतत्वांची कमतरता. केस पांढरे होण्यामागचं सगळ्यात मोठं कारण म्हणजे व्हिटॅमिन बी, लोह, कॅल्शियम आणि तांब्याची कमतरता. शरीराला योग्य पोषण मिळाल्यास केसांचा नैसर्गिक रंग कमी होतो. 2, जास्त ताणतणाव. सतत चिंता, राग, तणाव यामुळे केसांमधील रंगद्रव्य कमी होतं. तणावामुळे केस आधी पांढरे आणि नंतर गळू लागतात. 3, झोपेचा अभाव. रोज पुरेशी झोप न घेतल्यास शरीराची दुरुस्ती प्रक्रिया थांबते. याचा थेट परिणाम केसांवर होतो. 4, जास्त रासायनिक पदार्थांचा वापर. वारंवार केसांना रंग लावणे, रसायनयुक्त शॅम्पू वापरणे यामुळे केस अकाली पांढरे होतात. 5, आनुवंशिक कारण. कुटुंबात लवकर केस पांढरे होण्याचा इतिहास असेल तर हा त्रास पुढच्या पिढीतही दिसू शकतो. 6, चुकीचा आहार. जंक फूड, जास्त तेलकट, पॅकेज्ड अन्न हे केसांच्या मुळांना कमकुवत करतात. 7, आवळा केसांचा नैसर्गिक रंग टिकवतो. आवळा पूड नारळ तेलात मिसळून आठवड्यातून दोनदा केसांना लावा. आवळा केस काळे, मजबूत आणि चमकदार ठेवतो. 8, मेथी दाणे पांढरे केस रोखण्यासाठी. मेथी भिजवून वाटून केसांच्या मुळांवर लावा. केस अकाली पांढरे होणं कमी होतं. 9, कढीपत्ता नैसर्गिक रंग वाढवतो. कढीपत्ता नारळ तेलात उकळून ते तेल केसांना लावा. हे केसांना नैसर्गिक काळेपणा देते. खोबरेल तेल, लिंबाचा रस हे मिश्रण आठवड्यातून एकदा वापरा. केसांचा रंग टिकवण्यासाठी हा घरगुती उपाय फार उपयोगी आहे. योग्य आहार घ्या. दररोज आहारात हे ठेवा: हिरव्या पालेभाज्या, डाळी, तीळ, बदाम, अक्रोड, घी, ताण कमी करा आणि ध्यान करा. दररोज 5-10 मिनिटे शांत बसून श्वसन करा. मन शांत राहिलं की केसांवरही त्याचा चांगला परिणाम होतो. शेवटची खास टिप, पांढरे केस उपटू नका. यामुळे आजूबाजूचे केसही पांढरे होतात. नैसर्गिक उपायांनीच हळूहळू सुधारणा करा. सखी हो, जर हा व्हिडिओ तुम्हाला उपयोगी वाटला असेल तर आवडल्यास लाईक करा, आपल्या मैत्रिणींना शेअर करा आणि सखी किचन टिप्स या चॅनलला सदस्यता घ्या. तुमचे प्रश्न किंवा अनुभव कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.